इकडे ना.
हे बघ मी काय खाते बघ. अरे
काय?
चिंता. चिंता.
बस ना.
नाही.
काय खायची तुला? बस झाली. किती खाते? किती खाते? बस झाली ना?
नाही.
मला देते? दे ना, दे ना मला. पडली दुसरी, दे मला. ती ती तिकडनं दे मला. दे ना. दे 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 मला थोडे दे. हा दे दे. मला नाही देत आहे? हं? बस झाले आता, नको खाऊ. चल चल, नको खाऊ. हा चल आता माझ्यासोबत.
अगं मला भूक लागली.
जेवायला चल ना मग.
नाही.
एवढं नाही खायची. चल चल ना. मला पण दे.